असं आहे की राज्यामध्ये आम्ही सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी अनेक वेळा आंदोलनं केली, मी अन्नत्याग केला. त्यानंतर आज राज्य सरकारनं आम्हाला बोलून घेतलं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभागाचे सगळे अवर सचिव, त्या त्या विभागाचे सचिव आणि संबंधित खात्याचे मंत्री यांच्यासोबत जवळपास दोन तास आमची एक जम्बो बैठक झाली. या बैठकीमध्ये सोयाबीन कापसाची दरवाढ किती आवश्यक आहे हे आम्ही त्यांना सांगितलं आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी आम्हाला सांगितलं की सोयाबीन कापसाच्या दरवाढीसाठी देशाचे गृहमंत्री माननीय अमितजी शहा यांच्याकडे राज्य सरकारचे एक शिष्टमंडळ ताबडतोब जाईल आणि सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं निर्णय घेण्यासाठी आम्ही केंद्र सरकारला विनंती करू, बाध्य करू. आमचे शेतकऱ्यांचे काही प्रतिनिधी त्याच्यासोबत असावेत अशी भूमिका आम्ही मांडली. तर ते म्हणले की ते चर्चा करून आम्ही तुम्हाला कळवतो. हा एक भाग म्हणजे आमच्या आंदोलनामुळे किमान सरकार आता गृहमंत्री अमितजी शहांकडे सोयाबीन कापसाच्या संदर्भात जायला तयार झालं, ही एक मोठी उपलब्धी आमची आहे. दुसरं, छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना जी कर्जमाफीची होती आणि महात्मा फुले योजना होती, या दोन्ही कर्जमाफीमध्ये अनेक लोकांचे पैसे बाकी आहेत, ते दोन्ही योजनेचे पैसे आम्ही टाकतो असा शब्द त्यांनी दिला. परंतु सरसकट कर्जमुक्तीच्या बाबतीत सरकार सकारात्मक नाही असं या बैठकीमध्ये आम्हाला जाणवलं. आणि शेडनेटच्या संदर्भामध्ये नुकसान भरपाईचा कुठलाही निकष नाही, तर त्याच्यासाठी स्पेशल धोरण आणण्याचं त्यांनी सांगितलं. विमा कंपन्यांवर आम्ही कडक कारवाई करतो असा शब्द या बैठकीमध्ये त्यांनी दिला. आणि पंधरा सप्टेंबरपर्यंत राज्यातले खरीपाचे आणि तीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या कंपन्या रब्बीचे पैसे टाकतील हा शब्द त्यांनी दिला. लेट का झालं म्हणून त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आम्ही केल्यावर त्यांनी कारवाई करण्याचा शब्द दिला. आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाई सुद्धा आचारसंहितेच्या आधी टाकू हे त्यांनी सांगितलं. अतिवृष्टी त्यानंतर संत्रा मोसंबी अमरावती नागपूर पट्ट्यामध्ये मोठी गळती लागलेली आहे, त्याची ताबडतोब पंचनामे करून पैसे टाकू असं सांगितलं.
तर मंडळी, हे होते शेतकरी नेते रविकांत तुपकरचे. यांची काल उपमुख्यमंत्री अजितदादासोबत यांची भेट झाली आणि यांनी सोयाबीन कापसाचे दरवाढीत करण्याच्या उद्देशाने राज्याचे शिष्टमंडळ केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे लवकरच जाईल, त्यांनी दरवाढीच्या अनुषंगाने निर्णय घेण्यासाठी विनंती करू असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितल्याची माहिती रविकांत तुपकर यांनी दिली. तर सिंदखेड राजा येथे शेतकरी नेते रूप रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. हे आंदोलन सोडवताना मागण्यावर चर्चेसाठी पवार यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी मुंबईत बैठक घेण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार ही बैठक झाली. यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांच्यासह शेतकरी मागण्याशी निगडीत खात्यांचे मंत्री, अवर सचिव तसेच सचिव व इतर अधिकारी तसेच शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून श्री तुपकर व त्यांचे काही सहकारी उपस्थित होते.
बैठकीत पवार यांनी सांगितलं की मागील काळात दोन वेळा कर्जमाफी झाली, त्या दोन्ही कर्जमाफीचे काही शेतकऱ्यांचे पैसे बाकी होते, तो निधी शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्यात येईल. शेडनेट नुकसान भरपाईबाबत सध्या कुठलाही निकष नाहीत, त्याबाबत निकष आणण्याचे सांगण्यात आले आहे. पीक विम्याच्या मुद्द्यावरही त्यांनी पंधरा सप्टेंबरपर्यंत कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा केली जाईल असं विमा कंपन्यांवर कडक कारवाई करण्याबाबतही त्यांनी स्पष्ट केलं. राज्यात झालेल्या अतिवृष्टी भरपाईचे आगामी आचारसंहिता लागण्यापूर्वी देण्यात येईल. विदर्भात संत्रा मोसंबीचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे तातडीने करण्याचे सूचनाही त्यांनी या संबंधित दिल्या. घरकुल, ठिबक तुषार यांत्रिकरण अशा विविध योजनेचे केंद्राकडे अनुदान थकले आहे, त्यावर तातडीने केंद्राकडे पाठपुरावा करणार असल्याचं पवार यांनी सांगितल्याची माहिती तुपकर यांनी दिली. वन्यजीवापासून शेतीला होत असलेल्या त्रासातून शेतकऱ्याची सुटका व्हावी यासाठी कुंपण योजना आणण्याचे सांगितले. शेतकरी हिताच्या मागण्या शंभर टक्के पूर्ण होईपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, लोकशाहीच्या मार्गाने लढा कायम राहील असे तुपकर यांनी सांगितलं. तर मंडळी, ही बातमी आपण ॲग्रोवन यांच्या सौजन्याने प्रसिद्ध करत आहोत. तर मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला काय वाटतं सोयाबीन आणि कापसाच्या कुठपर्यंत भाव मिळाला पाहिजे याची पण कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.